नमस्कार, मी श्रावणी, Star India one मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
दोनशे सव्वीस श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना आज आपण आलो आहोत श्रीगोंदा तालुक्यातील अगदी शेवटच्या टोकातील गावाला, म्हणजे गव्हाणवाडी फाट्याजवळ. तर गव्हाणवाडी ग्रामस्थांना नेमकं काय वाटतं, या ठिकाणी कोणाची हवा आहे, आमदार हवा वाटतो, या प्रश्न उत्तराचा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, येथील नागरिकांकडून त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तर आता विधानसभा निवडणूक सुरू झालेली आहे. तर महायुतीकडून विक्रमसिंह पाचपुते उभे आहेत, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत, तर राहुलदादा अपक्ष म्हणून उभे आहेत आणि वंचितकडून अण्णासाहेब शेलार उभे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा राहील, कोण निवडून येईल?
विक्रमदादा पाचपुते यांची धाव आहे.
कशामुळे विक्रमदादा?
यांची भरपूर कामं विमं सर्व हे गरिबांपर्यंत यायचे. हे बाकीच्या नागवडे, राहुल जगताप हे गरिबांपर्यंत नव्हते येत. हे मोठ्या लोकांपाशी जायचे, यांचे भेटायचे, हे निघून जायचे. पण यंदा हे सर्वांना भेटून जायचे. बबन दादा आजारी पडले, विखे दादांनी भरपूर कामं केली, सर्व सर्व सर्वकडे लक्ष दिले, सर्व सर्व गावात हिंडले, सर्व कामं करून घेतली. त्यामुळे विखे दादा शंभर टक्के येणार.
आहे यामध्ये पाचपुते, नागवडे, शेलार आणि जगताप यापैकी तुम्हाला कोणाचं पारडं जड वाटतं आणि कोण निवडून येऊ शकतो असं वाटतं?
अं, यावेळेस तर बबनदादांचा मुलगाच विखेदादा.
कशामुळे विक्रमदादा?
विखेदादा ज्यावेळेस अं, दादांचे आजारपणात आता हे गेलेले चार पाच वर्ष आजारपणातच गेली, त्यावेळेस दादांचं सर्व काम मुंबईला जाऊन विखेदादांनीच पाहिलेलं आहे आणि त्यांनी भरघोस निधी पण आणलेला आहे. आणि निधी आणायचं म्हणजे कामाला त्यांच्या गती पण आहे, भरपूर स्पीड आहे. म्हणजे आज जर आपण दादांजवळ असा विषय मांडला की त्याच्यानंतर महिनाभरात काम मंजूर होऊन चालू होते आणि हे लोकांना आवड आहे त्यांची.
पाचपुतेची धावा राहणार आणि विक्रम पाचपुते हा निवडून येणार.
कशामुळे?
त्यांची कामं आहे, संपर्क आहे, माणसं गोळा केलेली जेवढे तरुण वर्ग आहे त्यांच्या मागे तेवढा, त्यामुळे पाचपुते शंभर टक्के लागणार.
विधानसभा निवडणूक सुरू आहे, यामध्ये पाचपुते, नागवडे, जगताप आणि शेलार यापैकी तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा जास्त वाटते?
विखेदादा पाचपुते.
कशामुळे?
काम आहे त्यांची आमच्या गावात किंवा इकडच्या परिसरात, संपूर्ण परिसरात भरपूर काम आहेत. आमच्या गावात गटार लाईनीची समस्या होती, एकदम म्हणजे लयच बेकार होती पाणी सोडायची, एकदम टकाटकमध्ये एवढं फास्ट काम केलं त्यांनी, एकदम एकदम मस्तपैकी झालं. त्याच्यामुळे विखे दादाच फक्त शंभर टक्के.
तरुणांचा कल कोणाकडे वाटतो?
विखेदादा पाचपुते बस, शंभर टक्के विखेदादा पाचपुते सोडून दुसरीकडे विषयच नाही काही.
आता विधानसभा निवडणूक सुरू झालेली आहे. महायुतीकडून विक्रमसिंह पाचपुते उभे आहेत, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत, राहुलदादा अपक्ष म्हणून उभे आहेत, तर वंचित बहुजन आघाडीकडून अण्णासाहेब शेलार उभे आहेत. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस कोणाची हवा राहील, कोण आमदार होऊ शकतो?
अण्णासाहेब शेलार.
कशामुळं?
पर्याय लोकां तालुक्यातल्या जनतेला एक पर्याय सापडला.
मग आता इकडं विद्यमान आमदार पाचपुते यांनी काय कामं केली का नाही?
कामं आहेत ना, पण जनतेला एक नवीन पर्याय पाहिजे, ते पर्याय मिळालेला.
हां, मग जनता आज अं, नवीन चेहऱ्याला निवडून देईल का जुन्याला संधी देऊन, काय वाटतं?
लोकशाहीमध्ये लोक लोकांच्या लोकाधिकारांनी जो राजा जन्माला येईल तोच राजा होईल. त्यामुळे लोकांच्यात एक परिवर्तन झालेलं आहे. त्यामुळं नवीन चेहऱ्याला संधी तालुका शंभर टक्के देईल.
यावेळेस विकीदादांचीच हवा राहील.
कशामुळे?
त्यांचं काम आहे तरुण वर्गात, नवा चेहरा आहे, त्याच्यामुळे त्यांचं काम चांगलं आहे.
तुमच्याकडे कामं केलेत का त्यांनी याच्या आधी?
हो, आमच्याकडे केलेत ना कामं, भरपूर कामं केलेली.
संपर्क कसा आहे त्यांचा इकडे?
संपर्क ब चांगला आहे, येतात काही कार्यक्रम वगैरे असले ते येतात, तसे बी येतात जातात इकडे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
मग इकडे वातावरण कोणाचं आहे तुमच्याकडं?
विकीदादाचं.
तर कोणाची हवा आहे? हाताला लाव. हां, कशामुळं?
बबनराव पाचपुते. अहो रोड बीड आम्हाला सगळं ओके.
हां, कोणामुळं?
दादामुळं बबन
हां, मग यावेळेस यावेळेस कोण निवडून येऊ शकतो?
हा एक दादा बी.
हवा राहील.
आता सांग नाही, आपल्याला एवढं नाही सांगता येत. कसं आहे की लोकांचं मतदानाचं आहे आणि आपल्याला काही त्याचं सांगता यायचं नाही.
नाही नाही नाही
आपण स्पष्ट सांगतो कसं की लोकांच्या मना उद्या लोक काय होतं आणि त्याचं ते नाही सांगू शकत आपण स्पष्ट
नाही नाही हा नको आहे.
तुम्ही तुम्ही म्हणजे जनता आहे शेवटी, तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोणाची हवा आहे?
आहे. पण आता माझं आता हवाचं मला नाही सांगता यायचं काय कोणाकडून हवं होती काय, कसं की आपल्या पुरतं आपण
हा बस.
कसं आहे, आहे का नाही, दुसऱ्याचं काय सांगू शकत नाही. दुसरं को- काय आहे की डायरेक्ट हे केलं मग आपण काय करणार आहे असं आहे.
विकास कामं काय झालेत का याच्या आधी?
हम्म?
विकास कामं तुमच्याकडे झालेत का काय इकडे?
झालं
हो हो बबन दादा.
झालं ना काम बघून दादा, चालल्यात काम आता रोडची याची.
महायुतीकडून विक्रमसिंह पाचपुते उभे आहेत, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत, तर राहुल जगताप अपक्ष म्हणून आहेत आणि वंचितकडून अण्णासाहेब शेलार उभे आहेत.
अण्णासाहेब.
तर तुम्हाला कसं वाटतंय या ठिकाणी तुमच्याकडे कोणाची जास्त हवा वाटते?
आता आमच्याकडे जास्त हवा विकीदादा पाचपुते आणि एकाच एकाच जर असतं तर मग दोघांमध्ये कंपल्सरी फाईट झाली असती आणि ज्यांची मतं म्हणजे तीन चार विभागात वाटली गेलेली, त्यामुळं विकीदादाचं जास्त जास्त चान्स.
दादा.
आपल्याकडे काय कामं वगैरे त्यांचे झाले?
हो, विकीदादा बबनदादांनी रोडचे ते कामं सगळं मंजूर केलेले आहे.
विक्रम दादा. हो हो.
आमचं स सबस्टेशन त्यांनी केलेलं आहे. थोड्या काळामध्ये होईलच ते पण भरपूर रोडचे कामं केलेले आहे.
यंदा हवा कोणाची? यंदा विधानसभा निवडणुकीत हवा कोणाची?
दादा दादा.
विकीदादा.
निवडणूक सुरू झालेली आहे. महायुतीकडून विक्रमसिंह पाचपुते उभे आहेत, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत, तर अ, अपक्ष म्हणून राहुल जगताप उभे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून अण्णासाहेब शेलार उभे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा राहील आपल्याकडे?
अं, इकडं आता फिफ्टी फिफ्टी चलन, राहुल दादा आणि पाचपुते. आणि नागवड्यांचं पण सांगता येत नाही, ते पण आहेत.
तुमच्या भागात विकास कामांचं नेमके कोणी केलेत, काय केलेत का नाही?
विकास कामं तशी आता इथून मागं बघायला गेलो पस्तीस वर्षापर्यंत आता बबनदादाची, तर त्यांचीच कामं आहे तिथून मागं सगळी इकडं.
आता मग नवीन बदल जर आता म- लोकांकडं म्हणणं असेल तर होईल.
आता त्यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते स्वतः उभे आहेत आणि मग याचा काय परिणाम होईल का?
हम्म. होईल ना थोडाफार, कारण अं, युवकांचं त्यांच्याबद्दल जरा जास्त प्रेम आहे त्यांच्यावर. अजून काय मग आता?
नाही, मग जनता यावेळेस नवीन चेहऱ्याला संधी देईल का जुन्या लोकांना संधी देतील?
नवीन चेहऱ्यालाच देईन. आता नवीन चेहरे दोन आहेत, विक्रमदादा पण आहे, नागरावताई आहे, नागवडे पण आहे. ते तेवढीच फाईट होईल.
मग हवा कोणाची जास्त वाटते?
ते नाही सांगता यायचं.
ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमचे channel Star India one like आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.